आपण पाहणार आहोत लाईव्ह मध्ये डाळिंब लीलाव डाळीं लीलाव आळेफटा मार्केट आळेफटा येथील मे साईशंबो ट्रेडिंग कंपनी यांच्या अडतीवरील लाईव्ह मध्ये लिलाव पाहणार आहोत पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश शेतकऱ्यांना घर बसलेल्या लीलाबाची माहिती समजली पाहिजे एकावन्न बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे रुपये तेतीसशे चौतीसशे रुपये एकावन्न पस्तीसशे दहा एकावन्न छत्तीसशे एकावन्न सदोतीसशे रुपये एकावन्न अडतीसशे एक पंचाळीसशे चार हजार रुपये चार हजार रुपये पप्पू दोन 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 हजार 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 रुपये एकवीसशे एकावन्न बावीसशे अकरा एकावन्न तेवीसशे एकावन्न एकशे एकाहत्तर चोवीसशे अकरा एकावन्न पंचवीसशे रुपये पंचवीसशे अकरा एकवीस एकोण सव्वीसशे सत्तावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये एम सी अकराशे बाराशे रुपये सोळाशे एकावन्न सतराशे एकवीसशे एकावन्न रुपये बावीसशे दहा एकावन्न तेवीसशे चोवीसशे रुपये पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये एमटीसी एक हजार एक हजार एकावन्न एकशे एकाहत्तर अकराशे एकावन्न बाराशे एकावन्न तेराशे तेरा एकशे एकाहत्तर चौदाशे रुपये चौदाशे एकावन्न एकशे एकाहत्तर पंधराशे पंधराशे दहा वीसशे चाळीस सोळाशे रुपये सोळाशे दहा सोळाशे वीस सोळाशे पन्नास रुपये सोळाशे साठ रुपये सोळाशे सतराशे रुपये सतराशे गोळी मारे सतराशे दहा वीस ते चाळीस सतराशे पन्नास सतराशे अठराशे रुपये अठराशे रुपये बोला सन्शॉट अकराशे रुपये बाराशे रुपये तेराशे रुपये एकावन्न चौदाशे एकावन्न पंधराशे पंधराशे दहा चाळीस पन्नास म्हणजे सोळाशे अकरा एकवीस एकतीस सतराशे रुपये सतराशे दहा सतराशे वीस सतराशे तीस सतराशे चाळीस सतराशे पन्नास सतराशे साठ अठराशे रुपये हय अठराशे एकवीस एकतीस एक्कावन्न अठराशे एकशे रुपये टी सी सातशे रुपये आठशे रुपये आठशे नऊशे रुपये नऊशे दहा नऊशे वीस नऊशे तीस नऊशे चाळीस एक हजार रुपये एक हजार अकरा एकवीस एकतीस एक्कावन एकशे लेखत एक अकराशे रुपये अकराशे रुपये सी